पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेच असेल की आज आपल्या किचनमध्ये कोथिंबीर वडी बनणार आहे. तर ही कोथिंबीर वडी तुम्ही पंधरा दिवस स्टोअर करू शकता, तेही तळलेली बरं का. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. खूप साऱ्या अशा टिप्स आहेत ज्यामुळे तुमची कोथिंबीर वडी तुम्ही पंधरा दिवस परफेक्ट अशी स्टोअर करून ठेवू शकता. तसेच परफेक्ट प्रमाणात परफेक्ट अशी कशी बनवायची तेही न तुटता किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर न कोणाची ना अशी साईडला सुटली जाते किंवा पूर्ण तेलात पसरती अशी न होता परफेक्ट बनवायची असेल तर व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. चला मग सुरू करूया. तर सुरुवातीला काय करायचे, एक ताटामध्ये ना एखादी वाटी किंवा एखादा मेजरमेंट कप घ्यायचा, ज्याच्या साहाय्याने आपण सगळे म्हणजे साहित्य व्यवस्थित घेणार आहोत, ज्यामुळे आपली कोथिंबीर वडी बिघडणार नाही, परफेक्ट होईल, तेलामध्ये पसरणार नाही किंवा तुटणार नाही. आणि तशीच तुम्ही याला पंधरा दिवस स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. आता मी इथे एक मेजरमेंट कप घेतला आणि त्याने तीन कप एवढी कोथिंबीर घेतली. बरोबरच इथे एक चमचा एवढा गरम मसाला घेतला, एक चमचा जिरे पावडर घेतली. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर पावडर जी असते ना, धना पावडर, ती दोन चमचे घेतली. इथे लाल मिर्च पावडर तिखटवाली आहे ती एक चमचा घेतला. अद्रक लसूण पेस्ट दीड चमचा घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार एक किंवा दोन चमचे करू शकता. बरोबर इथे मी तीन चमचे तीळ घेतलेले, ते दोन चमचे टाकून घेतले आणि एक चमचा साईडला ठेवले. आता इथे अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि तीन चमचे इथे मीठ घेतले. आता इथे मीठ तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. आणि सुरुवातीला ना हे सगळे सुकं आहे ना तेच हाताने व्यवस्थित कोथिंबीरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं, आपल्या कोथिंबीरीला सगळे मसाले व्यवस्थित कोट होतात, ज्यामुळे ना त्याचा फ्लेवर आणखी छान येतो बरं का. आता काय करायचे, ज्या मेजरमेंट कपने आपण कोथिंबीर घेतलेली त्याच कपाने एक कप बेसन घ्यायचं आहे आणि अर्धा कप तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवा वापरू शकता, पण शक्य तेवढे तुम्ही तांदळाच्या पिठाचाच वापर करा. आता आहे ना मेजरमेंट कपनी परफेक्ट असे सगळे साहित्य घेतलेले. आता तुमची वडी बिलकुल बिघडणार नाही, परफेक्ट अशी होईल. सगळे मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये थंड पाणी बिलकुल आपल्याला घालायचे नाहीये. काय करायचे, त्यासाठी एक उकळून घ्यायचे पाणी आणि सुरुवातीला इथे ना अर्धा कप एवढेच पाणी घाला. सुरुवातीला थोडं घाला आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्या. गरम असल्यामुळे तुम्ही चमच्याने हलवून घ्या. आणखी थोडेसे पाणी घाला आणि नंतर व्यवस्थित आणखी एकदा चमच्याने हलवून घ्या. हलकेसे तुम्हाला हाताला सोसेले असे झाले ना, मग नंतर याच्यामध्ये पाणी तर घालू नका. मी जसं तुम्हाला दाखवलं इथं तसेच व्यवस्थित त्याला घट्ट असा गोळा मळून घ्या. आता काय करायचे, गरम पाण्यामुळे काय होते ना, आपल्या वड्यांना जास्त दिवस टिकून राहतात. शिवाय आता ना ही व्यवस्थित आपल्याला घट्ट मळून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं जास्त घट्ट मळून घ्या. काय काय जण काय करतात ना, याच्यामध्ये तेलाची मोहन घालतात, पण आपल्याला तेलाची मोहन घालायचे नाहीये. पूर्ण मळून झाल्यानंतर वरनं सॉफ्ट होण्यासाठी किंवा हाताला चिटकू नये म्हणून फक्त तेल लावून घ्यायचे आहे हाताला आणि फक्त ते पिठाला. तेलाची मोहन जर घातले ना तर इथं वड्या जास्त तेल पितात आणि मग तुम्ही म्हणता की आमच्या वड्या खूप तेल पिल्या आहेत. असं होऊ नये म्हणून फक्त हाताचा हाताला तेल लावा आणि तेवढाच हात तुम्ही या मिश्रणाला लावून घ्या. छान असा गोळा बनवून घ्या. आता ह्या एक गोळ्याचे आपल्याला दोन गोळे बनवायचे आहेत. आता मी इथं वड्या वाफवून घेत आहे, पण जर तुम्हाला पंधरा दिवस टिकवून ठेवायचे असल्या ना तर ह्या वड्या वाफवायच्या नाही आहेत. घट्ट असे मळून घ्यायचे आणि लाटणे आणि पोळपाट घेऊन त्याच्यावरती पातळ असे लाटून घ्यायचे. लाटल्यानंतर चाकूने छान असे कट करून घ्यायचे आणि ते कट तुम्ही तेलामध्ये तळायच्या. अशा जर तुम्ही वड्या केल्या ना तर तुम्ही पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता बरं का. पण जर तुम्ही अशा प्रकारे वाफवून जर बनवणार असाल तर ही सुद्धा तुम्हाला व्यवस्थित तळाव्या लागतील. पण त्याच्यासाठी वाफवल्यानंतर आपण काय करतो, जरा जाड आकारात कट करतो, त्याच्यामुळे ना ती जास्त दिवस टिकत नाहीत. पण जर तुम्ही पातळ पातळ अशा कट करून घेतल्या ना आणि खरपूस अशा तळल्या ना त्यासुद्धा साधारण आठ ते दहा दिवस राहतात. पण जर तुम्हाला पंधरा दिवस टिकवायचे असतील ना तर तुम्ही ह्या वड्यांना लाटा, पातळ असे चपातीसारखे लाटून घ्या, कापा आणि तेलात तळा. वाफवायची वगैरे गरज पडणार नाही आहे. आता मी इथे एका पसरट ताटात तीळ टाकून घेतले आणि हे गोळे असे लंबुळे केले होते ना ते त्याच्यावरती असे व्यवस्थित ही केले, ज्याच्यामुळे तीळ वरून छान असे चिटकले जातील आणि आपल्या कोथिंबीर वडीला टेक्स्चर आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतील बरं का. आता तुम्ही इथे पाहू शकता, सुरुवातीला मी असे पसरले, नंतर दोन्ही साईडला लागण्यासाठी मी नंतर असे उभे केले आणि छान असे वड्याला तीळ लावून घेतले. आता इथे तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे खसखस वापरली तरी चालेल बरं का. खसखससुद्धा छान लागते आणि छान दिसते सुद्धा. चला आता पुढे काय करायचे, तर इथे एखादी तुमच्याकडे जाळी असेल ती घ्या, किंवा तुमच्याकडे जर ना इडली पॅन असेल ना त्याच्यामध्ये ना हे भांडे भेटते ते असेल तर घ्या आणि त्याला छान असे तेल लावून घ्या. तेल लावल्यामुळे ना आपण जे इथे हे गोळे ठेवणार आहोत ना कोथिंबीर वडीचे ते चिटकणार नाही आहेत. आणि हे दोन्ही आपण ठेवून घेऊया. आता ठेवताना काय करायचे, दोन्हीच्यामध्ये अंतर ठेवायचे, कारण जेव्हा आपण ही वाफवाय ठेवतो ना तेव्हा ही आपोआप ही गोळे छान असे फुगले जातात, त्यामुळे अंतरमध्ये दोघांच्या पाहिजे, त्याच्यामुळे ना व्यवस्थित अंतर ठेवून घ्या. पाणीसुद्धा छान उकळलेले आहे. आता उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे डिश ठेवून घ्यायची आहे. तर ही डिश ठेवताना हलक्या हाताने ठेवा, कारण चटका बसण्याची शक्यता जास्त असते. आता गॅस फुल करायचा आहे आपल्याला. आता याचे झाकण लावून घेऊया आणि ह्याची वाफ सुटायला लागली ना पटकन लगेच ह्याचे झाकण लावून घेऊया. आता इथे मी झाकण लावून घेतले. तर आता हे किती वेळ ठेवायचे, तर साधारण आपल्याला बारा मिनटं ठेवायचे आहे फुल गॅसवरती. जर तुम्ही ना कुकरमध्ये करणार असाल तर कुकरच्या भांड्यामध्ये खाली पाणी ठेवा, खाली एक डब्बा ठेवा, त्या डब्यात हे गोळे ठेवा आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घ्या. छान असे वाफवले जातात, पण तुम्ही असे बी वाफवू शकता. आणि वाफवून झाल्यानंतर झाकण काढल्या मी तुम्हाला इथे दाखवते, हाताला बिलकुल चिटकत नाही आहे. आणि मी याच्यामध्ये हे घातले तर हे क्लीन येत आहे, म्हणजे इथे छान वाफवून झाले आहे. फुल गॅसवर बारा मिनटामध्ये हे आपलं छान असं गोळे व्यवस्थित वाफवून होतात. आता आपल्याला थंड करायचे आहे. थंड करण्यासाठी याला साईडला काढून मी एका डिशमध्ये घेतले आहे. मी तुम्हाला दाखवत आहे किती छान दिसत आहे. फुलले म्हणजे असे हे तुटले नाही आहे किंवा असं ते काही काहींचे ना वाफवाय ठेवले फुटले जातात, तसे फुटले देखील नाही आहेत. एकदम जसे ठेवले होते अगदी तसेच आहे, जसे मी तुम्हाला दाखवले तसे.
आता पुढं काय करायचं, थंड झाल्यानंतर इथे एक चॉपर घ्यायचा, चॉपरवर याला ठेवायचे आणि एक सुरी घ्यायची म्हणजे चाकू घ्यायचा आणि त्याला छान दोन्ही साईडनी तेल लावून ग्रेस करायचे. असे केल्यामुळे काय होते, आपण कट करताना हे मिश्रण जे आहे, हे गोळा जे आहे ना, ते आपल्या चाकूला चिटकत नाही आहे. आता कट कसे करणार, तर तुम्ही डायरेक्टली दाबून कट करू नका. जसं मी तुम्हाला इथे हलवून दाखवते ना, जसं एखादं झाड तोडताना करवताने कसं तोडलं जातं ना घासून घासून, अगदी तसंच आपल्याला इथं वड्या कट करायच्या आहेत. म्हणजे कसं होतं, आपल्या वड्या चिटकत नाही आहेत. आणि दुसरी प्रोसेस म्हणजे काय मी तुम्हाला सांगते की मी इथं आधी सुरुवातीला वडी दाखवत आहे. वडी किती छान बनवून झालेली आहे, तुटत नाही आहे, टेक्स्चर सुंदर झालेले आहे, परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यामुळं तुम्ही साहित्य कसे परफेक्ट प्रमाणात घेतले ते तुम्ही नक्की पहा आणि त्यानुसार तुम्ही बनवा. आता इथे मी मिश्रण दाखवले होते ना तुम्हाला लागलेले, तसे झाले तर ते मिश्रण काढायचे साईडला चाकूचे आणि परत त्याला एकदा तेलाने ग्रेस करायचे आणि नंतर कट करायचे. असे केले ना तुम्ही दोन तीन वेळा तर तुमच्या सगळ्या वड्या कट होतील परफेक्ट प्रमाणात आणि चिटकणार नाहीत. इथे मी अजून तुम्हाला दाखवते, असं काढून घ्या आणि नंतर अजून एकदा त्याला तेलाने ग्रेस करा, ज्यामुळे ना हे मिश्रण कट करताना चिटकणार नाही आणि छान अशी आपली वडी पडणार आहे, जसं मी तुम्हाला इथे दाखवत आहे. आता आपल्याला असं करून सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. आता मी इथे दुसरा गोळासुद्धा घेतला बरं का कट करायला. आता ही सुद्धा छान असा आकारात कट करून घेणार आहे. जर तुमची एखादी वडी तुटली आणि तेलामध्ये सोडली ना तर ती पूर्ण तेलात पसरते आणि तेल सगळे खराब होते. आता इथे सगळ्या वड्या छान आकारामध्ये जसं मी तुम्हाला दाखवते तसे कट करून झालेले आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत बरं का. आता तुम्हाला मी सांगते की जसं तुम्हाला मगाशी सांगितलं मी की ते न वाफवता डायरेक्ट तिंबा घट्ट असं आणि पोळपाटावरती लाटून घ्या, कट करा आणि नंतर ती तेलामध्ये खरपूस अशा तळा. ती पंधरा दिवस व्यवस्थित तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता दुसरी स्टेप म्हणजे ही की जी आपण बनवत आहे. आता ही तेलामध्ये छान हे तळून घ्यायची, पण आता ही कट करताना मी जाड कट केली आहे ना, याच्यामुळे ही पंधरा दिवस नाही साधारण दोन दिवस फक्त स्टोअर करू शकतो. जर तुम्हाला ही पंधरा दिवस जरी स्टोअर करायची असेल तर हिला ना तुम्ही पातळ आकारात कट करा. पण काय होतं, पातळ कट करायला गेले ना ती तुटण्याची शक्यता जरा जास्त असते. त्याच्यामुळं ना तुम्ही मी जसं सांगितलं पहिलं की तुम्ही लाटणीने लाटून छान कट करा जसे हवे त्या आकारात आणि नंतर तळा. ती तुमच्यासाठी जर स्टोअर करायची असेल लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी तर ती योग्य प्रोसेस आहे. आता याला छान तळायचे आहे. तेलामध्ये सोडल्यावरती ना पूर्ण सगळ्यावरती बुडबुडे येतात, ज्यामुळे तळी आपली वडी जी आहे ना छान अशी तळली जाते. आता इथे मी का नाही मस्टर्ड ऑइलचा वापर केलेला आहे, तुमच्याकडे जे असेल त्याचा वापर करू शकता. मस्टर्ड ऑइलमध्ये तळल्या पण खूप छान लागतात. खरपूस अशा मी तुम्हाला दोन्ही साईडनी तळल्याला दाखवत आहे, फुटलेले नाही आहेत आणि शिवाय मी तुम्हाला इथे दाखवते की तेलसुद्धा जास्त पिलेले नाहीत. आता इथे मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते किती छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तोपर्यंत आधी सुरुवातीला मी दुसरा घाणासुद्धा सोडून घेते, म्हणजे कसं ते दाखवायच्या नादामध्ये ना तेल जास्त गरम होईल. तेल हे मीडियम गरम पाहिजे, जास्त गरमसुद्धा नाही. आता मी वडी दाखवते, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे तुम्हाला एका एक घासून दाखवते, एकदम क्रिप्सी झाली बरं का, खूप छान. आता इथे काय झालं आहे ना, मी जसे वड्या तळत होते तसे माझे मिस्टर, माझी मुलं वड्या उचलत होते, ज्यामुळे ना इथे वड्या राहतच नव्हत्या दाखवायला. आतून सुद्धा खरपूस अशी झालेली आहे, कोणताही सोडा बिलकुल वापरलेला नाही तरीसुद्धा.
आता चला सगळ्या वड्या तळलेल्या मी इथे काढून घेते आणि तुम्हाला दाखवते किती छान प्रमाणात सगळ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.